काल परवा आमच्या गावामध्ये बापू आपल्या कारखान्याची काल ती पदयात्रा आली होती. त्या पदयात्रामध्ये तालुक्याचं कारखान्याचं ज्या काय गोष्टी बोलायच्या त्या बोलायच्या किंवा लोकांना समजवायच्या त्या बाकीच्या बाजूला ठेवून आमच्या नेत्यांनी काही गोष्टी या ठिकाणी त्यांची कर्तबगारी लोकांना सांगितली. त्याबद्दल मला दोन गोष्टी तुम्हाला बोलायच्यात आणि सांगावश्या वाटतं. ते बापू त्यांनी सांगितलं की आम्ही ग्रामपंचायतला पॅनल टाकला, आम्हाला नऊ सीट आमची पॅनलची निवडून आली. त्याचबरोबर मी श्याम काळेला सरपंच केलं. त्याच्या कुटुंबाला पन्नास वर्षामध्ये सोसायटीमध्ये किंवा ग्रामपंचायतमध्ये कधीच यश मिळवता नाही आलं, तर मी त्याला सरपंच केलं. मला एकच प्रश्न पडतो की गेल्या पन्नास वर्षामध्ये राजहंस नाना काळेने कुणाचा जय जयकार केला हे मला कळलं नाही. कुणाच्या पाठीमागं भक्कम उभे राहिले किंवा आमचं कुटुंब कुणाच्या जीवावर उभं राहत होतं हे मला आतापर्यंत समजलं नाही आणि का पडत होतं तेही समजलं नाही. बापू या इलेक्शनमध्ये आमचे पप्पू पाटील काळे असतील, संजूबाबा असतील, आम्ही <clears throat> सर्वांनी ग्रामपंचायतमध्ये ज्यावेळेस आमचे फॉर्म भरायचं चालू होती, प्रक्रिया चालू होती, त्यावेळेस काही निर्णय आम्ही आमच्या मनाने घेतले. कुणालाही त्यामध्ये जास्त कुणावर विश्वास न ठेवता आम्ही काही रणनीती केली किंवा काही कामं केली. कदाचित मला असं वाटतं की त्यामुळे आमचा विजय झाला असावा. जर सर्वांनी बरोबर राहून जर काम केलं असतं तर हा विजय थोडासा वेगळा झाला असता. आणि हे लोक बापू सांगतात आहे की आम्हाला लोकनेता म्हणतात किंवा लोक आम्हाला मानतात, आमच्याकडे सांगतात पैसा नाहीये, तुमच्याकडे पैसा आहे. मला एक गोष्ट कळली नाही बापू, आम्ही कुणाला कुणाचं घर मारून पैसा कमवलाय? आम्ही आमच्या कष्टाने बापू इथपर्यंत आलेलो. आई वडिलांचा आशीर्वाद आहे, तुमच्यासारख्याचं सहकार्य असतं, नेहमीच तुम्ही आम्हाला साथ दिलेली आहे. आमचा संजूबाबा बापू सकाळी चार वाजता औषध मारायला जातो, सकाळी सात वाजता डेअरीत येतो, सकाळी नऊ वाजता धावा करतो, दुपारी बारा वाजता लग्नाला जातो. एवढ्या सगळ्या गोष्टी करून आम्ही हे राजकारण समाजकारण करत असतो. आज नागेश्वराच्या कृपेने, आईवडिलांच्या आशीर्वादाने आज आमच्याकडे पैसा आहे. तो पैसा काही काही एका स्टेजवर आल्यानंतर आम्हाला या गोष्टीची जाणीव होते की आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो, आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. तर आमचं चुकतं कुठं, मला ही गोष्ट समजली नाही बापू. मी आज तुम्हाला आवर्जून सांगतो, ज्यावेळेस तुम्ही निर्णय घेतला सुभाषराव, आम्ही तुमच्याकडे सगळेजण आलो होतो, त्यावेळेस तुम्हाला सगळ्या घडामोडीची आम्ही कल्पना देत असताना तुम्ही आम्हाला शाश्वत सांगितलं की प्रत्येकाचा निर्णय ज्याने त्याने घ्यायचा असतो. तुम्ही कधीही कुणाला आम्हाला फोर्स नाही केला की तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा. आज सुभाषला माहिती, गावात सगळेजण म्हणतात आज रवी बापूचा खूप जवळचा कार्यकर्ता आहे सुभाष.
तरी तुम्ही त्याला पण कधी सांगितलं नाही की तू माझ्याजवळ राहा म्हणून किंवा त्याच्याकडे जा. आज आमच्यासारख्यालाही तुम्ही कधी फोर्स नाही केला, कुठल्या गोष्टीला तुम्ही दडपण नाही आणलं. आज बऱ्याचशा गोष्टी बापू बोलण्यासारख्या आहेत, परंतु काही गोष्टी न बोललेल्या बऱ्या. आणि आमच्यावरती संस्कार नाहीत की आम्हाला दुसऱ्याच्या नावाची टीका करून आम्हाला मोठं नाही व्हायचं. आज आम्ही जे काय करतोय ते तुमच्या आशीर्वादानं म्हणा, तुमच्या मार्गदर्शनाखाली म्हणा, जेवढं होईल तेवढं आम्ही गावासाठी विकासाचं काम करतोय बापू. आज पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन असेल, आज ग्रामपंचायतमध्ये आल्यानंतर हे तुम्ही बसलोय आपण, हे भव्य दिव्य मंदिर असेल बापू, आम्ही यासारखी कामं हाती घेतली तर आमचं चुकलं कुठं ही गोष्ट मला बापू आजपर्यंत कळली नाही. ज्या वेळेस आम्ही आमच्या ग्रामपंचायतमध्ये बापू सगळे आम्ही ग्रामपंचायत सदस्य जमा झालो होतो, आम्ही त्यावेळेस आमची भूमिका जाहीर केली की बाबा आम्हाला आमदार अशोक बापू पवार यांच्या समवेत राहायचंय. आमच्या गावचे पत्रकार बापू जाधव या ठिकाणी बसलेले आहेत बापू, त्यांनी मला एक खोचक प्रश्न असा विचारला, तुम्ही जर आमदार ashok pawar यांच्या बरोबर जाणार आहेत मग रवी बापूचं तुमचं काय? आज बापू येथे साक्षीला आहे तिथं. मी त्यांना सांगितलं होतं आम्हाला गावचं गाव पण टिकवायचंय, राजकारणासाठी आम्ही कधीही मतभेद करणार नाही, आम्ही गावामध्ये रवी बापू आणि आम्ही एकत्र राहणार आहेत, परंतु आम्हाला तालुक्याच्या राजकारणात निधीसाठी किंवा आमच्या काही गोष्टींसाठी आम्ही अशोक बापूंच्या बरोबरच राहणार आहेत. उद्या तुम्ही कोणाबरोबर जा, अजितदादा बरोबर जा, आणखी मोठे व्हा, आमचं त्याला तुम्हाला शुभेच्छा आहेत. ह्या गोष्टीत जर बापू काय खोटा असेल तर तुम्ही बापू जाधव यांना कधीही विचारू शकता. एवढं स्वच्छ आणि सरळ आम्ही राजकारण राजकारण न म्हणता समाजकारण करत आलो. मला आज ह्या गोष्टींची खंत वाटते की आपल्यासारख्या माणसाने आम्हाला एक शिकवलं की आपल्याकडे आल्यानंतर विरोधी असेल किंवा कुणी असेल, तुम्ही त्याचे कधीही विचार केला नाही की हा विरोधी पक्षाचा आहे, याचं काम करायचं नाही करायचं. आम्ही कितीतरी वेळा विरोधी पक्षाचे लोक तुमच्याकडे घेऊन आलोय आणि कामं करून घेऊन गेलो. मला आज या ठिकाणी अतिशय आनंद होतो की मी तुमच्यासारख्या जाणकार आणि कर्तृत्ववान नेत्याच्या पाठीमाग भक्कमपणे उभं राहणारे बापू. मला तुम्हाला आज आवर्जून या ठिकाणी सांगायचंय, समोरच्यांनी काहीही करू द्या बापू, आज त्यांनी पदयात्रा काढू द्या नाही तर त्यांनी लोटांगण घेऊ द्या, परंतु लोकांना माहितीये ज्यावेळेस ही लोक बापू मतदान करायला जातात त्यावेळेस त्यांना एक गोष्ट नक्की आठवते, बटन दाबताना बापूंनी आपली एक दिवसात बदललेली डीपी त्यांच्या डोळ्यासमोर येते. एक दिवसात बापूंनी नातेवाईकांचं बिल, हॉस्पिटलचं बिल माफ केलेलं त्यांच्या डोळ्यासमोर येतं.
त्याच्यानंतर वाड्या वस्त्यावर केलेले रस्ते त्यांच्या डोळ्यासमोर येतात. त्यामुळे बापू तुम्ही काहीही चिंता करू नका, कसलीही चिंता करू नका. तुम्ही आज या ठिकाणी आलात, मी तुमचं स्वागत करतो गाव गाव ग्रामस्थांच्या वतीने आणि तुम्हाला एक ग्वाही देतो की यापुढे जोपर्यंत इलेक्शन होत नाही, जोपर्यंत आपण गुलाल घेत नाही आणि मंत्री होऊन या गावात येत नाही तोपर्यंत जरी नाही आला तुम्ही, आता डायरेक्ट मंत्री होऊनच या गावात आला तरी आम्ही भक्कमपणे या गावातून तुम्हाला साथ देणार आहे. हे लोक सर्व साथ देणार आहे आणि आम्ही गावातूनच नाही तर आता आम्ही सर्व युवकांनी आम्ही ठरवलेलं आहे बापू की आता आम्ही गावातली सगळी लोक बाहेर पडणार आहे आणि तुमच्यासाठी आज मतांची आम्ही भीक मागणार आहे.
आज खऱ्या अर्थानं सांगण्याला खूप आनंद होत आहे की दोन हजार एकोणीस मध्ये प्रथमतः बापू आमदार झाले. त्या प्रचारादरम्यान आमचा कुराळवाडी रस्ता असेल, त्याचबरोबर राजापूर रस्ता असेल, हा रस्ता देश स्वातंत्र्य झाल्यापासून त्या रोडने चालता येत नव्हतं. आमचे गंगाधर दादा साखर या ठिकाणी उपस्थित नाहीत, परंतु त्यांनी आम्ही त्या प्रचारादरम्यान गेलो होतो, ते म्हटले ते माझं वय आता एक्क्याऐंशी आहे, देश स्वातंत्र्य झाल्यापासून आम्ही या खास खळग्याने चालतोय, आम्हाला चालता येत नाही, हा रस्ता करून दिला पाहिजे. त्या प्रचारादरम्यान मी त्या ठिकाणी बापूंना फोन केला आणि विनंती केली, बापूंना आपण त्यांचा रस्ता करून देऊ. आणि बापू आमदार झाल्यानंतर अगदी एक दोन महिन्यामध्येच आम्ही तो रस्ता त्या ठिकाणी पूर्ण करून दिला. त्याचप्रमाणे कुराळवाडीचा देखील रस्ता देश स्वातंत्र्य झाल्यापासून त्या रोडने चालता सुद्धा येत नव्हतं, परंतु बापू आमदार झाल्यानंतर वीस लाख रुपये आणि आपले लोकप्रिय खासदार अमोलजी कोल्हे यांच्या माध्यमातून पंधरा लाख रुपये आणून आम्ही तो संपूर्ण रस्ता त्या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी बावीस ते तेवीस कोटी रुपयाची, त्यामध्ये जलजीवन स्कीम असेल तेरा कोटी एकोणनव्वद लाख रुपयाची. त्याचबरोबर बापू या ठिकाणी आमच्या निमोणे गावामध्ये सर्व अंतर्गत रस्ते गटार लाईन शंभर टक्के पूर्ण झालेले आहेत. त्याचबरोबर आमच्या संपूर्ण गावाचा विकास कुठं म्हणजे तीन वर्षामध्ये भागशाळा असतील त्या ठिकाणी फिल्टरचं सुविधा उपलब्ध करून देणे, काही ठिकाणी रस्ता चालला नसेल त्या ठिकाणी ग्रामपंचायत आम्ही रस्ता उपलब्ध करून दिला. हे केवळ आपल्या आपल्या आशीर्वादामुळे आम्ही बापू हे करू शकलो. बापू आपल्या कारखान्यावर लोक बोलत आहेत. मी सर्व ग्रामस्थांच्या निमित्ताने सांगू इच्छितो की कारखाना चालू करण्यासाठी पैसे पैसे उपलब्ध होण्यासाठी बापूंनी जीवाचं रान केलं. त्यासाठी काका असतील, संबापा असतील, आम्ही त्याचे साक्षीदार आहेत. मनाचा मोठेपणा बापूंनी कधी कधी बाजूला ठेवून ज्यांना कारखान्यासाठी ज्यांच्याकडे मदत त्यांच्याकडे जाऊन त्या ठिकाणी प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी बापू ज्या ठिकाणी प्रयत्न करतील त्या ठिकाणी विरोधकांनी थोडक्यात काड्या घालायचं काम करून त्या ठिकाणी अडवण्याचं काम केलं. आणि आता दोन दिवसापूर्वी बापू ही पदयात्रा आमच्या गावामध्ये आली, त्या ठिकाणी आमचे तत्कालीन नेते यांनी आमच्या कुटुंबावर आमच्यावर वैयक्तिक स्वरूपात टीका केली. या ठिकाणी कारखान्यावर बोलायला सोडून विधानसभा निवडणूक असेल, ग्रामपंचायत निवडणूक यावर त्यांनी बोलण्याचं काम केलं. आणि मला तर काय म्हणले दादा की ह्यांच्या कुटुंबाला मी पन्नास वर्ष यांनी मला कधी काही काम नाही केलं. परंतु मी या निमित्ताने सांगू इच्छितो की तुमची जिल्हा परिषद निवडणूक असेल, तुमची दोन हजार सातची पंचायत समिती निवडणूक असेल आणि कालची सोसायटीची निवडणूक असेल, या निवडणुकीमध्ये माझ्या घराने तुमचंच काम केलंय. आणि तुम्ही जे मला चॅलेंज केलं की कोणत्याही मंदिरात येऊन सांगावं, मी बापू तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, माझ्या संपूर्ण कुटुंबाची तयारी आहे कोणत्याही मंदिरामध्ये जाऊन आपण त्यांचं कामच केलं हे ठणकावून सांगायची. पण माझ्या कुटुंबाची एक अट आहे, तुम्ही देखील माझ्या निवडणुकीमध्ये काय केलं हे तुमच्या सुद्धा कुटुंबाने येऊन सांगितलं पाहिजे. म्हणजे दुसऱ्यांना चॅलेंज करायचं आणि आपण थोडं माफ करा पण बोलता येतं म्हणून काही पण बोलायचं हे काय चालणार नाही इथून पुढं.
आज बापू तुमच्या माध्यमातून या निमोणे गावाचा कायापालट होत आहे. ज्यावेळेस आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्य आपल्याकडे निवडणूक झाल्यानंतर भेट घेण्यासाठी आलो होतो, त्यावेळेस तुम्ही शब्द दिला होता की तुम्ही सर्वजण एकजुटीने काम करा, मी निमोणे गावचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. आणि खरोखर ग्रामस्थांना या ठिकाणी विनंती आहे की आपल्या निमोणे गावचा कायापालट झालेला आहे. सर्व ठिकाणी अगदी ग्रामीण गावातील रस्ते असतील, वाड्या वस्त्यांवरती रस्ते असतील असतील सर्वच रस्ते अगदी पुरेपूर पूर्ण होण्याच्या प्रयत्नात आहेत. काही रस्ते झालेले आहेत, काही रस्ते होत आहेत, सर्वांगीण विकास होत आहे. आपण आमच्या गावाला असंच झुकतं माप दिलं आणि इथून पुढेही असंच झुकतं माप द्यावं, सर्व कार्यकर्त्यांना पदरात घ्यावं अशीच मी ग्रामस्थांच्या वतीने आपणाला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.